बाळाला जंत हे सगळ्यात मोस्ट कॉमन मोड जो आहे बाळाला किंवा मुला मुलींना जंत होण्याचा, तो आहे फिको ओरल रूट, म्हणजे शीमधून मातीमध्ये आणि मातीमधून बाळाच्या पोटामध्ये किंवा मुला मुलींच्या पोटामध्ये. आता तुम्हाला कळालं असेल की फिको ओरल रूटने होतात, याचा अर्थ जंताची होण्याची शक्यता ही जे मुलं चालतात पळतात अशापासूनच पुढे होते. त्याचप्रमाणे जे शाळेत जातात किंवा प्री स्कूल आहेत, म्हणजे शाळेत जात नाहीत पण जे मातीमध्ये खेळतात अशांमध्ये खूप कॉमन आहेत हे जंत. आता मातीतून जर जंत होत असतील याचा अर्थ की घराजवळची माती, शेत, नदीच्या किनारी किंवा मातीमध्ये बॅट बॉल क्रिकेट खेळणारी मुलं मुली, त्याचप्रमाणे रांगणारी मुलं मुली, घरासमोर घरामध्ये जर पाळीव प्राणी असतील तर पाळीव प्राण्यांना म्हणजे कुत्र्याला मांजरीला झालेले जंत हे देखील घराच्या आजूबाजूच्या मातीत मिसळून ते त्या मातीत खेळताना तुमच्या मुलांना, मुलीला किंवा बाळांना होऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्या बाळांना आपण खाऊ घालतोय तर आपल्या हाताने जर आपले हात खराब असतील तर आपल्या हातातून त्या बाळाला रांगणाऱ्या किंवा चालणाऱ्या बाळाला आपण अन्न खाऊ घालताना हे जंताचे इन्फेक्शन होऊ शकतं. त्याचप्रमाणे तुम्ही जर स्विमिंग पूलमध्ये पोहायला जात असाल मुलांना घेऊन तर त्या स्विमिंग पूलमध्ये देखील एकाचं दुसऱ्याला पाण्यातून इन्फेक्शन होऊ शकतं. विहिरीत जरी तुम्ही पोहत असाल तरी देखील विहिरीतल्या पाण्यातून एका मुलाचं दुसऱ्या मुलाला इन्फेक्शन जंताचं होऊ शकतं. कारण काही जंत हे असे आहे जे त्वचेतून शरीरामध्ये प्रवेश करतात, प्रत्येक वेळेस शीमधूनच होईल असं नाही. मग ते जंत पाण्यात सोडले जाऊन ते त्वचेद्वारे तुमच्या मुला मुलींच्या शरीरात देखील एंटर होऊ शकतात. मग अशा ठिकाणी फक्त खाज येत राहते. ठीक आहे, तर आपण काय काय बघितलं? फिको ओरल रूट म्हणजे घराजवळच्या आजूबाजूच्या मातीमध्ये क्रिकेट खेळल्यानं किंवा पळापळी खेळल्यानं. दुसरं माती खेळल्यामुळं, डॅम्प सॉईल समुद्रकिनाऱ्याच्या मातीमधून, स्विमिंग पूलच्या पाण्यामधून, विहिरीच्या पाण्यामधून, त्याचप्रमाणे माती खाणाऱ्या मुलांना माती खाल्ल्यानं देखील हे इन्फेक्शन होऊ शकतं. ठीक आहे.